नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज वार आहे बुधवार. आज आपण बघणार आहोत antonyms. Antonyms म्हणजे विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? म्हणजे आपण एखादी व्यक्ती बोलत असेल ऑन कर, तर त्याचा अपोजिट वर्ड काय? ऑफ, म्हणजे चालू कर, बंद कर. उठ, तर त्याचा अपोजिट शब्द काय? बस. असं त्याला विरुद्धार्थी शब्द म्हणतात. तर आप आज आपण आपल्या चॅनलला, तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. मुलांकडून हे antonyms पाठ करून घ्या नक्की, कारण परीक्षेत एक येतात, विचारतात. आणि हे कसं लहान मुलं असल्यामुळे लवकर त्रास देतात जरा अभ्यास करायला, त्यामुळे त्यांच्याकडून माझा व्हिडिओ बघत बघत त्यांच्याकडून पाठ पण करून घ्या. ठीक आहे, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यांना जर antonyms लिहायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की दाखवा त्यांना. ठीक आहे. रिच, हे बघा, रिच म्हणजे श्रीमंत, त्याच्या अपोजिट काय आहे? पुअर. पुअर म्हणजे गरीब. न्यू म्हणजे नवीन, ओल्ड म्हणजे जुना. स्ट्रॉंग, वीक. स्ट्रॉंग म्हणजे हेल्दी, एखादा व्यक्ती स्ट्रॉंग आहे तर त्याच्या अपोजिट काय? वीक. स्टार्ट, एंड, सुरुवात करा, शेवट पण करा. हॉट आणि कोल्ड. एखादी वस्तू हॉट असते, गरम, तर ती थंडसुद्धा, अपोजिट काय होतं मग? थंड. लाईट आणि डार्क. आपण लाईट म्हणजे प्रकाश, डार्क म्हणजे अंधार, झाला अँटोनिम. हाय लो. हाय म्हणजे उंच, उंचीवरती, लो म्हणजे खाली. हॅप्पी म्हणजे आनंदी, सॅड म्हणजे दुःखी. ऑन ऑफ, चालू करा, बंद करा. शॉर्ट टॉल, छोटा मोठा. हेवन हेल. हेवन म्हणजे काय? स्वर्ग. हेल म्हणजे काय? नर्क. गुड म्हणजे चांगला, बॅड म्हणजे वाईट. लव आणि हेट, प्रेम करा नाही तर तिरस्कार करा. ठीक आहे. स्लो आणि फास्ट. स्लो, एखादी व्यक्ती स्लो असते तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय? एखादी व्यक्ती फास्ट पण असू शकते. तर तुमच्या मुलांचं अक्षर सुंदर करून घ्या. आणि अशा प्रकारे व्हिडिओ झालेला आहे बघा. antonyms दिसत आहेत का तुम्हाला? मी लांबून दाखवते. तुमच्या मुलांचं अक्षर सुधारण्यासाठी तुम्ही त्यांच्याकडून आहे ना लिहून घेत चला. एकेरी बघा पेजेस असतात दुरेगीवाले आणि त्या त्याच्या मधोमध ते लिहून घ्यायचे, म्हणजे अक्षर चांगलं होतं. अक्षर चांगलं असेल तरच परीक्षेमध्ये मार्क्स भेटतात. आणि अशा प्रकारे माझे व्हिडिओ जर बघत असाल तर त्याच्यामध्ये बघा मी सिनॉनिम्स टाकलेले आहेत, आज antonyms टाकलेले आहेत आणि पाढे पण टाकलेले आहेत बघा पूर्वीच्या व्हिडिओमध्ये.
आणि अजून काहीतरी टाकलेलं आहे बघा. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत का नक्की. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलोसुद्धा करा. धन्यवाद. मी अजून पुढच्या आठवड्यात चांगले चांगले व्हिडिओ बनवून ठेवते. ठीक आहे, धन्यवाद.